नमस्कार, आज आपण कांचनार, कोरल किंवा कांचन या वनस्पतीची सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. साधारणपणे वमनोपग गणामध्ये गणला जाणारा अशा स्वरूपाचा हा एक वृक्ष आहे. शिंबीकुलात याची गणना होते. उपकुल पुतीकरंज असते. तसेच लेग्युमिनोसी या फॅमिलीमध्ये हा गणला जातो. याला लॅटिन परिभाषेमध्ये बाहुनिया असे संबोधले जाते. संस्कृतमध्ये याला कांचनार, कांचनक, पाकारी, Kovidaar, कोहली, कुली, दालक, चमरी, कांतपुष्प, कांतार असे संबोधले जाते. हिंदीमध्ये याला कचनार असे म्हणतात. तसेच मराठीमध्ये याला कांचनार असे म्हटले जाते. याचा वृक्ष हा मध्यम आकाराचा असतो, बुंदा सरळ असतो. याची साल धूसर व खडबडीत असते. फुले पांढरी, पिवळी आणि लाल अशा स्वरूपात असतात. शेंगेमध्ये साधारणपणे 10 ते 15 बिया असतात. ती शेंग कठीण असते. वसंतामध्ये याला फुले येतात. तसेच वर्षा ऋतूमध्ये शेंगा येत असतात. याच्या 3 जाती असतात किंवा 3 प्रकार असतात. पांढरा वृक्ष, लाल वृक्ष आणि पिवळा वृक्ष. तांबडी फुले येणारा जो कांचनार असतो त्याला Kovidaar असे देखील म्हणतात. याची उत्पत्ती भारतामध्ये सर्वत्र होत असते. हा गुणाने वृक्ष आणि लघु असतो. रसाने कषाय, विपाकाने कटू आणि वीर्याने थंड किंवा शीतवीर्य असतो. प्रभाव, याचा प्रभाव गंडमालानाशक म्हणजे शरीरामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा शोथ निर्माण झाला असेल तर त्याच्यावरती अत्यंत प्रभावी ठरणारा अशा स्वरूपात कांचनार वृक्ष असतो. वृक्ष लघु आणि तुरट असल्यामुळे कफ व थंड असल्यामुळे पित्ताचे शमन करतो. त्यामुळे कफपित्तज विकारामध्ये याचा उपयोग होतो. व्रणशोधन, व्रणरोपण, कुष्ठघ्न, शोथहर याच्या काढ्याने जखमा, त्वक रोगांचे धावण करतात. गंडमालेमध्ये सालीचा लेप उपयोगी पडतो. कांचनार साळ, बाभळीची शेंग व डाळिंबाच्या फुलांचा काढा करून मुखपाकामध्ये किंवा तोंड आले असता जर गुळण्या केल्या तर आलेले तोंड हे त्वरेने कमी होते. तसेच गुदभ्रंशामध्ये म्हणजे शौचाच्या ठिकाणी सूज येऊन शौचाची जागा जर बाहेर येत असेल तर त्या आजारामध्ये कांचनारच्या काढ्याने परिषेक केला असता तुरट रसाने संकोच होतो आणि गुदभ्रंश हा आजार कमी होण्यास त्याची निश्चितपणे प्रचिती येते. हा कषाय रसाचा असल्यामुळे स्तंभक करणारा आहे. त्यामुळे कृमिघ्न असल्याने परंतु मोठ्या मात्रेमध्ये हा जर सेवन केला गेला किंवा याचे अभ्यंतरतः प्रयोग केले गेले तर तो वामक ठरतो. फुले मधुर असल्यामुळे अनुलोमन करतात. स्तंभक असल्यामुळे याचा उपयोग वारंवार जुलाब होणे, आवयुक्त मलप्रवृत्ती होणे, अतिसार, प्रवाहिका, गुदभ्रंश, अर्श या रोगांमध्ये याचा उपयोग होतो. तसेच कृमी रोगांमध्ये देखील याचा उपयोग होतो. याच्या फुलांपासून गुलकंद तयार करतात. त्याचा उपयोग बद्धकोष्ठता या आजारामध्ये केला जातो. वाळलेल्या कळ्या मूळव्याधींवर फारच उपयोगी पडतात. कषाय शीत असल्यामुळे तो रक्तस्तंभन करणारा आहे. रसग्रंथीवर याची विशिष्ट क्रिया घडून शोथ कमी होतो. रक्तपित्तामध्ये गंडमाला रसग्रंथींची वृद्धी झाली असता याचा उपयोग होतो. याची साल, मूळ व फुले वाटून जर लेप केला असता आलेल्या गाठी या त्वरेने कमी होतात. कफघ्न व खोकल्यात देखील याचा उपयोग होतो. हे द्रव्य मूत्रसंग्रहणीय आहे, त्यामुळे प्रमेह किंवा डायबिटीजमध्ये देखील याचा उपयोग होतो. कषाय धर्मामुळे रक्तप्रदरामध्ये माता भगिनींमध्ये अंगावरून वारंवार खूप अधिक प्रमाणात जात असेल, त्यामुळे माता भगिनींना थकवा येत असेल, अशा वेळेस रक्तवहनास स्तंभन करणारा असा हा वृक्ष किंवा असे हे द्रव्य आहे. अस्थिक्षयामध्ये म्हणजे शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता झाली असेल, त्यामुळे हाडांमध्ये वेदना असणे, सांधे दुखणे, मसल्समध्ये वेदना असणे हा जर प्रकार होत असेल तर कांचनाराची साल आणि भाताची पेज काढा करून किंवा भाताच्या पेजेबरोबर अद्रक टाकून घेतला असता अस्थिक्षय किंवा कॅल्शियमची कमतरता पूर्णपणे भरून येत असते. कांचनार हा वृक्ष असल्यामुळे लेखनकर्म करतो, त्यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त जमा झालेला मेद किंवा चरबी कमी करण्यास त्याचा निश्चितपणे फायदा होतो. मेदोरोगांमध्ये हा उपयोगी ठरतो. मेदवृद्धी होणे, मेदोज ग्रंथी किंवा lipoma या आजारामध्ये कांचनाराचा उपयोग अप्रतिमरित्या केला जातो. तसेच शरीरामध्ये वाढलेले वजन देखील कमी करण्यास कांचनाराचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. याचे उपयुक्त अंग साधारणपणे कांचनाराची साल आणि फुले ही औषधी प्रयोगामध्ये वापरली जातात. सालीचे चूर्ण साधारणपणे 2.5 ग्रॅम ते 5 ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये सकाळी आणि संध्याकाळी सेवन करावे. तसेच क्वाथ स्वरूपात किंवा काढ्याच्या स्वरूपात जर तुम्हाला त्याचे सेवन करायचे असेल तर 20 ml सकाळी आणि 20 ml ते 40 ml संध्याकाळी अशा स्वरूपात त्या काढ्याचे सेवन करावे. याचे विशिष्ट योग ते म्हणजे कांचनार गुगुळ, कांचनारादी क्वाथ आणि कांचनगुटिका अशा स्वरूपामध्ये वर्णन केलेले आहे. याचे मुख्यतः स्रोतोगामित्व, कफघ्न, पित्तघ्न, रक्तसंग्राही, मेदक्षय करणारे, रक्तप्रदर, रक्तपित्त या आजारांमध्ये उपयोगी, तसेच पुरुषसंग्राही आणि गुदभ्रंशामध्ये किंवा शौचाची जागा बाहेर येत असल्यास त्याच्यावरती याचा अप्रतिमरित्या उपयोग होत असतो.